नमस्कार, स्वागत आहे तुमचं लोकमत लाईव्ह मध्ये. मी अश्विनी जाधव केदारी. आज पंतप्रधान Narendra Modi ंचा 75वा वाढदिवस आहे आणि या निमित्तानं पुण्यामध्ये खास एका विशेष उपक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. या दृश्यांमध्ये तुम्हाला दिसतंय हे ड्रोन्स आहेत आणि हे ड्रोन्स आज म्हणजे साधारण 1001 ड्रोन्स आता आहे. हे 1001 ड्रोन्स आज संध्याकाळी अवकाशात झेपावणार आहे आणि ड्रोन शो विशेष पुणेकरांना आज अनुभवता येणार आहे. खरं तर नॉर्मल कुठल्याही कार्यक्रमाला आपण एखाद दुसरा हा ड्रोन बघत असतो ज्याद्वारे शूटिंग करण्यात येतं, पण एकाच वेळी जेव्हा हजारो ड्रोन्स अवकाशात झेपावतील आणि त्या ड्रोनच्या माध्यमातून पंतप्रधान Narendra Modi यांची प्रतिमा, त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा अशी एक अद्भुत कलाकृती अवकाशामध्ये तयार करण्यात येणार आहे. खूप आगळा वेगळा उपक्रम हा आज पुण्यातल्या SP कॉलेजच्या ग्राउंडवर आपल्याला सगळ्यांना पाहता येणार आहे. आता सध्या जी तांत्रिक प्रक्रिया असते ती सगळी तांत्रिक प्रक्रिया पूर्ण करण्याचं काम या ठिकाणी सुरू झालेलं आहे. हे हजारो ड्रोन्स एका लाईनमध्ये कशा पद्धतीने लावलेले आहेत हे आपण बघू शकतो. खरं तर पंतप्रधान Narendra Modi ंचा आज 75वा वाढदिवस असल्यामुळे देशभरामध्ये आज वेगवेगळ्या कार्यक्रमांचं आयोजन खास करून भाजपच्या वतीनं करण्यात आलेलं आहे आणि तसाच काहीसा प्रयत्न आज पुण्यातनं सुद्धा करण्यात येतोय. या ठिकाणी जेव्हा हजारो ड्रोन्स हे जेव्हा अवकाशात झेपावतील त्यावेळी काय चित्र असू शकतं किंवा काय सुंदर अनुभूती पुणेकरांना घेता येणार आहे हे खरं तर आता आपण शब्दात सांगू शकत नाही. अशा आगळ्या वेगळ्या याची उपक्रमाची सुरुवात आज पुण्यातनं होणार आहे. खरं तर यापूर्वी वाराणसी आणि अयोध्या या ठिकाणी सुद्धा अशा प्रकारे ड्रोन शोचं आयोजन करण्यात आलं होतं आणि त्यानंतर पुण्यामध्ये अशा पद्धतीचं हा उपक्रम आज होणार आहे. यानंतर संध्याकाळच्या सुमारास गायक अवधूत गुप्ते याच्या लाईव्ह कॉन्सर्टचा सुद्धा कार्यक्रम याच पुण्यातल्या SP कॉलेजच्या ग्राउंडवर करण्यात येणार आहे. या ठिकाणी कशी तयारी त्याची झालेली आहे हे आपण बघतोय. खरं तर पावसाचा दिवस आहे. काल परवा पुण्यामध्ये आपण जर बघितलं तर मुसळधार पाऊस होऊन गेलेला आहे, त्यामुळे थोडासा व्यत्यय जो आहे तो अर्थात आलेला आहे. पण असं असलं तरी सुद्धा कार्यक्रमाची जय्यत तयारी जी आहे ती करण्यात आलेली आहे. हे भव्य दिव्य पटांगण आहे सप महाविद्यालयाचं आणि याच ठिकाणी आज संध्याकाळच्या सुमारास या ड्रोन शोचं आयोजन जे आहे ते करण्यात आलेलं आहे. ज्योतीने तेजाची आरती असं नाव या ड्रोन शोला देण्यात आलेलं आहे. जो ड्रोन शो पाहण्यासाठी तमाम पुणेकर जे आहेत ते या ठिकाणी गर्दी करणारच आहेत, पण जेव्हा हजारो ड्रोन्स अवकाशामध्ये एकाच वेळी झेपावतील आणि त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा, त्याचबरोबर पंतप्रधान Narendra Modi ंची प्रतिमा अवकाशामध्ये आपल्याला बघता येणार आहे. हा खूप वेगळा आणि सुंदर असा अनुभव सगळ्या पुणेकरांना घेता येणार आहे. आणि अगदी सगळ्यांना इथे नाही येता येणार, पण इतके ड्रोन्स अवकाशात झेपावल्यानंतर इथून सगळ्या दिशेनं साधारण एक 3-4 किलोमीटर पर्यंत लोकांना हे सगळं बघता येणार आहे. याची देही याची डोळा अशा प्रकारची अनुभूती, सुंदर अनुभूती आज पुणेकरांना या निमित्तानं घेता येणार आहे, ज्याची तयारी आता आपण बघितलेलं आहे की कशा पद्धतीने झालेली आहे. ज्योतीने तेजाची आरती असं मुद्दाम या उपक्रमाला नाव देण्यात आलेलं आहे. केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या पुढाकाराने हा संपूर्ण उपक्रम या ठिकाणी होतोय. SP कॉलेजच्या ग्राउंडवर याची तयारी पूर्णतः झालेली आहे. खरं तर अवधूत गुप्तेंच्या कार्यक्रमाचं आयोजन हे कालच होतं, पण पाऊस पुण्यामध्ये जोरदार होता, त्यामुळे त्याच्यामध्ये अर्थात व्यत्यय आला आणि तो कार्यक्रम पोस्टपोन झालाय, जो आज होणार आहे. आणि आज त्यानंतर सगळ्यात जास्त आकर्षण असणार आहे ते अर्थातच या ड्रोन शोचं. हजारो ड्रोन्स आज अवकाशात एकाच वेळी झेपावतील आणि त्यानंतर त्या ड्रोनच्या माध्यमातून जी प्रतिमा अवकाशामध्ये साकारली जाईल ते बघणं हा खरं तर अवर्णनीय असा अनुभव पुणेकरांसाठी आज असणार आहे. त्यामुळे अर्थातच उत्सुकता आहे आता पुणेकरांना कशा पद्धतीनं हा जो क्षण आहे तो आपल्या डोळ्यांमध्ये साठवून घ्यायचा आणि लोक मोठ्या प्रमाणात गर्दी करतील हे वेगळं सांगायची गरज नाहीये. मोदींचा आज 75वा वाढदिवस आहे, त्यामुळे वेगवेगळे कार्यक्रम सबंध देशभरामध्ये राबवले जात आहेत. त्याचाच एक भाग आहे पुण्यामध्ये. आणि पुणेकर म्हटलं की काहीतरी वेगळं आणि हटके करण्याचं त्यांचं नियोजन नेहमी असतं आणि त्यानुसार अशा पद्धतीने हा ड्रोन शो आयोजित केलेला आहे. जो ड्रोन शो संध्याकाळी साधारण रात्रीच्या सुमारास 8च्या दरम्यान वगैरे हा ड्रोन शो केला जाणार आहे आणि ज्यातनं मोदींची प्रतिमा, छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा ही आपल्याला या ड्रोनच्या माध्यमातनं लक्षात येणार आहे. हा कलाविष्कार बघण्यासाठी सगळे पुणेकर गर्दी करतील याची हे वेगळं सांगायची सुद्धा गरज नाहीये. त्यामुळे आता उत्सुकता आहे अर्थातच हा सगळा जो क्षण आहे हा कशा पद्धतीनं साजरा होईल आणि कशा पद्धतीनं आपण ते सगळे बघू शकू. त्यामुळे लोकमत लाईव्हच्या माध्यमातून सुद्धा आम्ही तुम्हाला ड्रोन शो जो आहे आणि ज्यातनं मोदींची प्रतिमा, महाराजांची प्रतिमा आपल्याला दिसून येणार आहे, हे आपण निश्चितच बघू. तेव्हा lokmat live बघत राहा. पुण्याहून शगुफ्ता शेखसह मी अश्विनी जाधव केदारी, लोकमत व्हिडिओ.